अहमदनगर महानगरपालिकेच्या महासभेत नगरसेवकांनी नगर शहरातील विविध प्रश्न उपस्थित करत अधिकाऱ्यांना चांगलाच धारेवर धरलंय.
त्यांच्या लोकांना सांगा आम्हाला नाही ऐकायचं, कारण त्यांनी आमचं ऐकलंय का? आम्ही त्यांना म्हणलो बघा सभा चालू करा, राष्ट्रगीत घ्या, काय म्हणले? प्रोग्राम पूर्ण नाही नियमाचा. मग इथं आयुक्त नाही, ते नाही चालत तुम्हाला. तुम्ही म्हणले माहिती की जबाबदार अधिकारीच नाही इथं. हा, द्या, द्या, द्या रुलिंग द्या तुम्ही. ऐका ना, तुम्ही चालू करा, सभा चालू करा. अधिकारी तुमचे कर्मचारी एका घराच्या मंजुरी दोन दोन लाख रुपये मागते, तर याला तुम्ही काय रुलिंग देणार? याच्यावर काय अधिकार करणार तुम्ही? मग आता कसं चालू करायची?
संपत भाऊ, आपल्याला संबंधित विभाग बोलायला बोलू आपण तिथं.
अहो,
साठ टका उत्तर दिलं, साठ टका उत्तर दिलं, आपल्याला संबंधित आयुक्त देतील.
अधिकार कोण देणार आहे? तुम्ही काय म्हणले, काय उत्तर दिलं सभागृहाला तुम्ही?
काम लवकरात लवकर करून
सभेच्या आत करून देतो म्हणले तुम्ही साहेब. सभेच्या आत लवकर लवकर हा प्रश्न वेगळा आणि सभेच्या आत वेगळा. आणि तुम्ही म्हणले तो कोण तुमचा बॉस आहे, कोके, कुठे आहे तो?
ओके.
तुमचा बॉस कोके, खुर्चीवर टेबल, टेबलवर खुर्ची, पण इथं लोकांचं काय करायचं? हा, तुम्ही सभेच्या आत सांगितलं आणि माझं म्हणणं आहे, यांनी जर सभेच्या आत नसेल केलं तर याला जबाबदार जेवढे असेल आता लगेच सगळ्या नगरसेवकांची हे घ्या, संमती घ्या आणि ते जे कोण जबाबदार
बंद आहे, म्हणजे एजन्सीला देऊ नये, काही उपयोग नाही, अशी परिस्थिती झाली.
हा, पाहिजे तुम्ही लाईटीच्या.
आपण साहेब, आपण साहेब, आपण आदेश करा, आपण आदेश करा. समजा संबंधित जो ठेकेदार आहे.
आम्हाला संधी भेटेल अशा अशा बाळगून आणि पुढे जाऊ. आणि एक अजून एक तुम्ही जे प्रस्ताव मांडला की छत्रपती शिवाजी महाराजांचं जे स्मारक आपल्या समोर उभं झाले त्याबद्दल त्यांनी जी सूचना मांडली की यासाठी नगरसेवक कुमार भाऊ वाकळे पाटील यांनी विशेष प्रयत्न केले. माझी सभागृहाला विनंती की आपण त्यांचे टेबल बेंच वाजून त्यांचं म्हणजे अभिनंदन केलं पाहिजे की शेवटी त्यांचा पाठपुरावा त्याच्यात तितका म्हणजे मी तर म्हणतो किती वेळा मनोज भाऊनी सांगितलं त्यांनी तर काय काय नाही केलं. तर असे नगरसेवक जर असले तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर चालणारे, त्याच्यामुळे जे सगळं आपल्याला बघायला मिळते आणि या सभागृहात चांगल्या गोष्टी घडताना दिसतात. तसेच इथं उपमहापौर गणेश भोसले साहेब असतील, त्यांनी इथं राजमाता जिजाऊंचा तैलचित्र उभं केले. इथं आल्यावर त्यांना पाहिल्यानंतर एक विशेष सगळ्यांना आपल्याला म्हणजे समाधान मिळतं, म्हणून त्यांचे सुद्धा या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि या सगळ्या प्रक्रियेत अजून स-, सर्व, अ, महापुरुषांचे पुतळे आपल्या संपूर्ण शहरात उभा राहणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा ज्योतिराव फुले असतील, सगळेच अजून इतर, तर त्याबद्दल मी महापौरताई रोहिणीताई असतील किंवा समजा या शहराचे लाडके आमदार संग्राम भाई जगताप असतील, उपमहापौर असतील, तसेच या सभामधील सगळे नगरसेवक असतील, यांचे मनापासून आभार मानतो की आपल्या काळात चला विकास काम तर करणं आपलं कर्तव्य आहे, पण सगळ्यात मेन जर विचारच नसेल तर माणूस भरकटायला जातो. त्याच्यामुळं ह्या विचार आपल्यासमोर ठेवण्याचं काम आपण सर्वजण करतात, त्याबद्दल आभार मानतो. याच्यानंतर तुम्हाला विनंती करतो, तुमचं उरकल्यानंतर माझी विनंती राहील की फक्त तुमचं उरकल्यानंतर आम्हाला बोलून द्या, म्हणजे जेणेकरून
तुम्ही ते आयुक्त साहेबांचे आभार मानायचं.
आता एक चार आठ दिवसात सभा येणार आहे, या लोकांना अन्याय होऊ नका देऊ, हा विषय घेऊन टाका, जेवढं सांग जे चार्ज येते त्यांचे. ओके. आणि हे जे समजा ग्रीन झोन जमिनी आहेत, नगर शहरामधल्या ज्या ग्रीन झोन जमिनी आहेत, हे जर पन्नास एकर एकत्र केलं तर तुम्ही येणे करतात, बरोबर का? टीपी स्कीम करतात. आता तिथे टीपी स्कीम करताना तुम्ही ना तिथे सुविधाच नाही लोकांना. आता उदाहरणार्थ म्हणून तुम्हाला सांगतो, मी राहतो प्रभाग क्रमांक एक मध्ये भिसबाग महाल परिसराच्या जो तिकडे परिसर आहे, तिकडे जर समजा ग्रीन झोन जमीन आहे, कुमार भाऊ पाटलांचा वार्ड आहे, तिकडे ग्रीन झोन जमीन आहे. तुम्ही नारेगावच्या पट्ट्यात गेले तिकडे ग्रीन झोन जमीन आहे, केडगावच्या पट्ट्यात गेले तिकडे ग्रीन झोन जमीन आहे. अशा सगळ्या पट्ट्यांनी ग्रीन झोन जमीन आहे. आणि सगळीकडे पाच पन्नास लोक बिल्डर लोक एकत्र येऊन काय करतात, पन्नास एकर जमीन घेतात, ती एकत्र येणे करतात. त्यांच्या येणे करण्याला आपली हरकत नाही, पण महानगरपालिका म्हणून तिथं आपण काय त्याला सुधारणाच काय देऊ शकत नाही. उद्या हाय ह्या लोकांना पाणी नाही रे साहेब आमच्याकडं. कोणाकडं तुम्ही पाणी पुरवठा विभागाकडून माहिती घेतली का की आपण इदाचा पन्नास एकरचं लोकांचं येणं करतोय, या पन्नास एकरामध्ये दहा वीस हजार लोक उद्या राहिले नाही, यांची ड्रेनेजची व्यवस्था, यांच्या पाण्याची व्यवस्था.